नमस्कार, R B vlog चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज मी बनवते एक गावरान झणझणीत रेसिपी, भरली वांगी आणि भाकऱ्या. आता ही छोटी वांगी आहेत, ती मी कट करून घेतली आहे. ती भरण्यासाठी सामान घेतलं आहे. कांदा बारीक चिरून घेतला आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. आता ह्या लसणाच्या पाकळ्या आहेत या चांगल्या चेचून घेते. कांदा आणि शेंगदाण्याचं कूट दोन्ही मिक्स करून घेतलं. आता त्यामध्ये मीठ चवीपुरतं आणि सगळे मसाले घालून घेणार. थोडी हळद घातली, तिखट मसाला घातला आहे आणि गरम मसाला. तुमच्याकडे जो ठेवणीतला मसाला असेल तो घातला तरीही चालतो. कांदा लसूण मसालासुद्धा एकदम छान लागते टेस्ट याच्यामध्ये. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे वरून. आता हे सगळं सारण व्यवस्थित हाताने एकजीव करून घ्यायचं. थोडंसं हे सारण कोरडं वाटत होतं मला, म्हणून मी थोडंसं पाणी शिंतडलं त्यावर. बारीक ठेचलेला लसूणसुद्धा घातला आहे. फोडणीला सुद्धा लसूण घालणार आहे मी, सारणात सुद्धा घातला आहे. आता हे सगळं सारण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे आणि आता या वांग्यांमध्ये भरून घेणार आहे. वांग्याच्या प्रत्येक खाचेमध्ये व्यवस्थित सारण भरून घ्यायचं. कांद्या खोबऱ्याचं थोडं वाटण होतं ते सुद्धा मी मिक्स केलं आहे. जर कांद्या खोबऱ्याचं वाटण नसेल, नाही घातलं तरीही चालतं. जर असेल तुमच्याकडे तर अवश्य घाला. तर ही सगळी वांगी व्यवस्थित भरून घेणार आहे. सारण व्यवस्थित पॅक करून घेतलं आतमध्ये, कारण शिजताना ते सारण बाहेर येतं. या सारणातलं थोडं सारण मी ठेवणार आहे ग्रेव्हीसाठी. आता आमच्याकडे मेंबर्स कमी आहेत त्यामुळे मी चारच वांगी घेतली आहेत. तुम्ही जास्त माणसांसाठी बनवणार असाल तर वांग्यांची क्वांटिटी वाढवा, त्याप्रमाणे सारणही वाढवा. भरली वांगी एकदम फटाफट होतात, बिना वाटणाची सुद्धा एकदम पटकन होतात. अशा प्रकारे सगळी वांगी भरून घेतली आहेत.
तुम्ही कशी करता ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आता ही सगळी वांगी भरून झाली आहेत. हे सारण शिल्लक ठेवलं आहे मी ग्रेव्हीसाठी. कढईमध्ये तेल तापत ठेवलं, त्यामध्ये ठेचलेला थोडे दोन तीन लसणाच्या पाकळ्या घातल्या. थोडा लालसर झाला लसूण की राई आणि जिरं घातलं फोडणीला. थोडंसं चिमूटभर हिंग घातलं. कढीपत्त्याची पाच सहा पानं घातली आहेत. जी वांगी भरून घेतली होती ती आता तेलावरती परतून घेणार आहे. सगळ्या बाजूनी ती आधी परतून घ्यायची आणि मग यावर झाकण ठेवून एक चार ते पाच मिनटं वाफायला ठेवून द्यायचं. मध्ये मध्ये झाकण उघडून अलटीपलटी करून सगळ्या बाजूने ती परतवून घ्यायची व्यवस्थित. दोन तीन मिनटानंतर एकदा झाकण काढून पुन्हा परतवून घेतलं मी. आणि हा जो मसाला मी सारण बाकी ठेवलं होतं ते सगळं आता या वांग्यांवर घालून घेतलं आहे. सगळी वांगी त्यामध्ये कोट करून घ्यायची. वांग्यांमधलाही मसाला थोडा बाहेर येतोच. आता शिजण्यासाठी यामध्ये थोडं पाणी घातलं आहे अंगाबरोबर. आणि आता ही वांगी व्यवस्थित या ग्रेव्हीमध्ये शिजवून घ्यायची. आता झाकण ठेवून एक चार ते पाच मिनिटात भाजी शिजून होईल. आपली भरली वांगी तयार आहेत. वरून कोथिंबीर घालून सर्व करायची. वांग्याची भाजी झालेली आहे. आता भाकरीचं पीठ मळून घेते. भरल्या वांग्यांबरोबर भाकरी खूप सुंदर लागते. गरम गरम भाकरी आणि गरम गरम वांगे. भाकरीच्या पिठामध्ये हे ज्वारी, बाजरी, मका आणि तांदूळ असं मिक्स पीठ आहे हे. मळण्यासाठी मी थोडं पाणी गरम करून घेतलं आहे. जास्त गरम नाही, थोडंच गरम केलं आहे. गरम पाण्यामध्ये पीठ मळलं की व्यवस्थित ते मळलं जातं आणि भाकरी साईडने फुटतसुद्धा नाही. व्यवस्थित एकसारखी व्यवस्थित प्लेन भाकरी येते.
पीठ मळून आता ह्याच्या भाकऱ्या बनवून घेणार मी एका बाजूला. भाकऱ्या बनवून झाल्यात, आता चला जेवायला. मस्त गरमागरम भाकरी आणि गरमागरम भरली वांगी असा आजचा मस्त गावरान बेत होता. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.